एक दहा लाख वर्षापूर्वी आपल्यामध्ये काही बदल झाले, दोन बदल झाले महत्त्वाचे, दोन महत्त्वाचे बदल झाले. त्या बदलामुळे आपला प्रचंड वेगाने प्रगती झाली आपल्या संपूर्ण मानव समाजाची. पण दहा लाख वर्षापूर्वी जे प्राणी जिथे होते ते तिथे आजच आहेत, तिथेच आहेत. पण मानवाची मात्र प्रचंड प्रगती झाली आहे. सगळं घर, गाडी, बंगला, वाहनं, यंत्रायानं, विमानं, मंगळावर जाणं वगैरे सगळं मानवाने प्रगती केलेली आहे. कॉम्प्युटर्स, मोबाईल, बाकी सगळे प्राणी तिथेच आहेत. सांगता येतील का दोन कुठले बदल आहेत मानवामध्ये झाले दहा लाख वर्षापूर्वी? साधारणपणे दहा लाख वर्षापूर्वी बाकीच्या प्राण्यामध्ये आणि मानवामध्ये दोन बदल अप्रॉक्सिमेटली झाले. शेपूट गेली, ओके, आणि दोन पायावर उभा राहिला, करेक्ट. शेपूट गेली आणि दोन पायावर उभा राहिला, हा एक पहिला महत्त्वाचा बदल. आणि दुसरा बदल, बोलता, हा हो, ते नंतर यायला लागलं, हा ते नंतरचं, हा बेसिक, हो ते बेसिक बोलता यायला लागल्यानंतर लँग्वेज डेव्हलप झाल्या. हाताची बोटं सुटी झाली, हाताची बोटं अशी आपल्या इंडिव्हिज्युअली हलवता येतात. हा महत्त्वाचा फरकाचा म्हणजे का का सांगतोय की या फरकामुळे काय झालं की पूर्वी ज्यावेळेला मी हरण होतो आणि मला भूक लागली, मी जेवतोय, तर मी काय करायचं, जमिनीला तोंड लावायचं, गवत उपसून घेऊन खायचं. ते समजा मी वाघ आहे, एखाद्या हिंसा हरणाला वगैरे मी मारतो, त्या तोंडाचा माझा शस्त्र म्हणून वापर करतो, त्याचे लचके तोडतो, त्याच्यावर झोपून लपा ते खातो. मला भूक लागली, मी ओढ्यामध्ये छानपैकी तोंड बुडवतो आणि लपलप लपलप करत ते पाणी पितो. पण ज्यावेळेला मी दोन पायावर उभा राहिलो तेव्हा महत्त्वाचं काय गडबड झाली, हां चालायला लागलं, पण गडबड काय झाली की जमिनीमधलं माझ्यामधलं डिस्टन्स वाढलं. आता मी हरीण आहे, मी दोन पायावर उभा राहिलो तर मला जमिनीवर वाकायचं, गवत खायचं असेल झोपूनच गवत खायला लागेल. लक्षात आलं की नाही की मी वाघ आहे समजा, तर मी जर दोन पायावर उभा राहिलो तर मला असं त्या प्राण्यावर पोचता येणार नाही, किंवा मला ओढ्यात जर पाणी प्यायचं असेल तर मला तोंड बुडवून झोपून तोंड बुडवून पाणी प्यावं लागेल. आणि त्यावेळेचा जो जमाना होता तो प्रचंड असुरक्षिततेचा होता. मी समजा ओढ्यावर झोपून पाणी पितो, नेमकं त्यावेळेला बाजूला कोणीतरी वाघाने हल्ला केला तर मला परदेशी उठून पळणं अवघड होऊन जाईल. मग यावेळेला मग मी काय केलं की माझ्या हातांच्या बोटांचा उपयोग केला आणि आत्तापर्यंत माझं तोंड अन्नापर्यंत जात होतं. आता मी हाताच्या म साहाय्याने काय करायला लागलं, माझं अन्न माझ्या तोंडापर्यंत यायला लागलं. त्यामुळे अन्नाचा जो उपयोग होता, तोंडाचा जो उपयोग होता जबड्यांचा, तो बदलला. त्यामुळे बाकीच्या प्राण्यांच्या जबड्यामध्ये खवले असतात, आपल्या याच्यातले ग खवले गेले, कारण ग्रीपची गरज नाही राहिली, कारण आपल्या हातामध्येच ग्रीप यायला लागली. त्यामुळे त्या प्राण्या आपल्या त्या जबड्यामध्ये ती ग्रीप द्यायची गरज नाही लागली. तर आतला जो खवला आहे आपला जबडा छानपैकी स्मूथ झाला आतून, तोंडाची रचना बदलली, आपल्याला जीभ व्हेरियस डायरेक्शनने निरनिराळ्या अंगाला हलवता येऊ लागले आणि त्यामुळे आपल्याला काही नवीन शब्दसंच तयार करता येऊ लागले की ज्यामुळे म्हणजे बाकीच्या प्राण्यांना करता येत नाहीत. बाकीचे प्राणी काही ठराविक काही मोजके शब्दसंच निर्माण करू शकतात, पण आपण आज कितीतरी शब्दसंच निर्माण करतोय. मगापासून मीच कितीतरी केलेत.
कुठले शब्दसंच आहेत हे? सर्वात पहिला शब्दसंच आहे, माझ्यावर सगळ्यांनी म्हणायचं, त्याला कंठस्वर म्हणतात. कुठला स्वर म्हणतो? कंठस्वर. कुठले ते स-, कंठस्वर? कंठातून निर्माण होणारे शब्दांना आपण कंठस्वर म्हणतो. कुठले ते? म्हणा क. आणि बघताना तुम्ही चेक करा की फक्त कंठातूनच निर्माण होत आहेत की नाही. बघा क, ख, ग, घ, ङ, अ, आहा, हे फक्त कंठ लागतो या शब्दसंचाना, बाकीचा कुठलाही अवयव लागत नाहीये. ह्याला कंठ शब्द म्हणतात. त्यानंतर जीभ पुढे टाळा. टाळा म्हणजे काय? टाळू नाही बरं का, टाळू आणि टाळ्यामध्ये फरक आहे. आपण बऱ्याच वेळा टाळा आणि टाळू एकच समजतो. टाळा वेगळा, टाळा इकडे, टाळू इकडे, जी लहान मुलांची सगळ्यात शेवटी भरते ती. तर टाळ्याला जीभ लावून, टाळ्याला जीभ चिटकवून किंवा टाळ्याच्या दिशेने जीभ नेऊन जे शब्दसंच निर्माण केले जातात त्यांना तालव्य शब्द म्हणतात. कुठले आहेत हे शब्द? म्हणा च, कुठे जीभ नेता लक्षात ठेवा, बाकीचे सगळे तिथं नेणार. छ, ज, झ, य, हे सगळे शब्द तालव्य शब्द आहेत. आपण पहिलीचे अंकल्पी शिकलो होतो पहिलीत, आता परत आपण शिकूया तालव्य शब्द. तिसरा शब्द संच तो मूर्धन्य शब्द, म्हणजे इथून जर गोळी मारली टाळूतून तर तोंडात जिथे उघडेल त्या ठिकाणी जीभ नेऊन किंवा जीभ ठोकून किंवा जीभ चिटकवून जे शब्द निर्माण केले जातात त्यांना मूर्धन्य शब्द म्हणतात. कुठल्या ते शब्दसंच? ट. कुठे जीभ नेता लक्षात घ्या, सगळ्यांनी म्हणा, म्हणजे सगळ्यांना रोज म्हणतो ना, परत एकदा त्या अनुभव घेण्याच्या दृष्टीने म्हणा. लहानपणी आपण आजकाल आपण काय बोलतो त्याकडे आपला अनुभव घेतच नाही. खूप लहानपणी जेव्हा आपण बोलायला शिकत होतो त्यावेळेला एक एक शब्द रिपीट करत होतो, ट ट ट, आई आई, बाबा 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 बाबा, हे सगळं आपण सगळं लहानपणी शिकत होतो, वारंवार रिपीट करत होतो की हा शब्द निर्माण करायला मी कुठे जीभ न्यायला पाहिजे, हे अभावित पण मी समजून घेत होतो. जा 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 जा, काही कुठलाही शब्द ट ट ट, लहान मुलं बघा बोलायला कसं शिकतं, बघण्यासारखी प्रक्रिया असते. तो एक एक शब्द तो प्रॅक्टिस करत असतो, कंटिन्युअसली प्रॅक्टिस करत असतो की तो शब्द एकदा नवीन शिकला की, आणि मग त्याचा शब्द, आणि असे शब्द आपण लहानपणी शिकलो तेव्हा आज आपण हवा तो शब्द परदेशी निर्माण करू शकतोय. इतकी आपल्या जिभेला प्रॅक्टिस झाली. म्हणा ट, ठ, ड, ढ, न, कुठे कुठे जीभ लावली? मारण्याला, टाळ्याला शब्द च छ ज ज तालव्य, हे मूर्धन्य शब्द. चौथा शब्द संच आहे की दाताला जीभ चिटकवून किंवा दाताच्या दिशेला जीभ नेऊन जे शब्दसंच निर्माण केले जातात, जी अक्षरे निर्माण केली जातात त्यांना दंत्य शब्द म्हणतात. कुठले ते शब्द? त, कुठे जीभ लावताय तुम्ही बघा, तुम्हीच बरं का. थ, द, ध, न, हे सगळे दंत्य शब्द आहेत. आणि सगळ्यात शेवटचा शब्द येतो ओष्ठ शब्द, की ओठांची हालचाल करून जे शब्द निर्माण केले जातात त्यांना ओष्ठ शब्द म्हणतात. आतापर्यंत तुम्हाला ओठांची गरज लागलेली नाहीये. तुम्ही बोलक्या भावनांचे खेळ बघता का? शब्दभ्रमकार ह्यांच्या स्क्रिप्टमध्ये दंत्य शब्द, हे ओष्ठ शब्द नसतात, त्यामुळे त्यांचे ओठ हलत नाहीत. आपल्याला वाटतं हे बोलत नाही, बावला बोलतोय.
कारण आपले ओठ हलल्याशिवाय समोरची व्यक्ती बोलते असं कळत नाही. ते ओष्ठ्य शब्द कुठले आहेत? <clears throat> म्हणा प, <clears throat> फ, ब, भ, म, अम, उ, ओ, हे सगळे शब्द काय आहेत? ओष्ठ्य शब्द आहेत. हे पाच प्रकार झाले बरं का शब्दांचे. कंठ शब्द, तालव्य, मूर्धन्य, दंत्य आणि ओष्ठ्य. या शब्दांच्या स्थानावरून ऋषीमुनींनी त्यांना काही विशिष्ट फ्रिक्वेन्सीज दिल्या आहेत, ज्याला पंचमहाभूतात्मक फ्रिक्वेन्सी म्हणतो. जसं कंठ शब्दांना आकाश तत्वाचे शब्द म्हणतात, तालव्य शब्दांना वायू तत्वाचे शब्द म्हणतात, मूर्धन्य शब्दांना अग्नितत्वाचे शब्द म्हणतात, दंत्य शब्द पृथ्वी तत्वाचे आणि ओष्ठ्य शब्द जलतत्वाचे. हे का सांगतोय की याच्यामध्ये काय, त्याच्यामध्ये पण पुन्हा पाच व्यंजन आहेत, क, ख, ग, घ, ग. मग पुन्हा त्याच्यामध्ये पाचाचं सेपरेशन केलेलं आहे की त्याच्यामध्ये पण पाच महाभूतांची वर्णन केली आहेत. सांगायची गोष्ट अशी आहे की यांचे काही विशिष्ट रिझल्ट्स आहेत आणि ह्या या प्रत्येक फ्रिक्वेन्सीचा काही ना काही या प्रत्येक फ्रिक्वेन्सीच्या स्पंदनातून काहीतरी निर्माण होत असतात स्पंदनं, आणि ही स्पंदनं आपल्यापर्यंत काही ना काही घेऊन येत असतात. प्रत्येक अक्षर हे मंत्रच आहे. प्रत्येक अक्षर काय आहे? हे मंत्रच आहे. प्रत्येक अक्षर हे कुठल्या ना कुठल्या महाभूताला रिप्रेझेंट करत असतं. कधी कधी एकाच वेळेला दोन दोन तीन तीन महाभूतांना रिप्रेझेंट करत असतं. उदाहरणार्थ क घेतला तर क हे आकाशस्थानातील पृथ्वी तत्वाचा स्वर आहे. या प्रकारे ते आकाश तत्व आणि पृथ्वी तत्व या प्रकारे ते रिप्रेझेंट करत असतं. आणि या प्रत्येक अक्षर हे काही ना काही आपल्यापर्यंत रिझल्ट्स घेऊन येत असतं, परिणाम घेऊन येत असतं. या अक्षरांच्या शास्त्राला पूर्वीच्या लोकांनी मंत्र असं नाव दिलं. हे बीजमंत्रांचं शास्त्र आहे. बीजमंत्र, याला सगळ्यांना बीजमंत्र म्हणतात. कारण बीज म्हणजे काय? हे सर्वच मंत्रशास्त्राला बीजमंत्र. बीज म्हणजे काय? बीजांचे तीन लक्षणे आहेत. बीजाची मेन लक्षणं काय? सिम्पटम की बीज म्हणजे काहीतरी निर्माण करणं, ज्या पेरलं ते उगवून येणं, जे पेरलेलं आहे त्याचं अनेक पटीने वाढ होऊन येणं, प्रचंड पटीने वाढ होऊन येणं, याला बीजमंत्र म्हणतो आपण. बीजाचं दुसरं रूप काय की जे आहे त्याचा प्रचंड विस्तार करणं. छोटंसं बीज पेरतो, मोठा वटवृक्ष निर्माण होतो. तर ह्या प्रकारची बीजमंत्राची लक्षणं आहेत. त्या बीजमंत्राचं शास्त्र हे आपण शिकवतो किंवा सांगतो. आजच्या कार्यक्रमामध्ये याची एक थोडीशी उद्बोधक माहिती किंवा एक अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी किंवा सगळ्यांना माहिती व्हायला पाहिजे की मंत्र म्हणजे आपण जे म्हणतो ते बऱ्याच वेळा आपल्याला काहीतरी मिसकन्सेप्शन, आपण काहीतरी चुकीचं म्हणतो, पण बीजमंत्रामध्ये प्रचंड शक्ती आहे. बीजमंत्र म्हणजे निसर्गाची भाषा, बीजमंत्र म्हणजे स्पंदनांची भाषा. ह्याला कुठल्या प्रमाणे जातीचं, धर्माचं किंवा लिंगाचं कुठले बंधन नाही. कुठलीही व्यक्ती कुठलाही बीजमंत्र किंवा अक्षर, अक्षरावर कुणाच्याच धर्माची वगैरे सत्ता नाही आहे. कुणीही व्यक्ती कुठलाही शब्दसंच निर्माण करू शकते आणि तो तो शब्दसंच म्हणायला लागला तर तुम्हाला ते ते रिझल्ट्स यायला लागतात.